डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा व्यापक विचार मांडण्यासाठी राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला समिती, कळवा यांच्या वतीने 2 दिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 21 आणि 22 फेब्रुवारी रोजी संपन्न झालेल्या या व्याख्यानमालेत अनेक विचारवंत, अभ्यासक आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते. पहिल्या दिवशी आधुनिक भारताच्या निर्मितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान या विषयावर कुलदीप रामटेके यांनी प्रभावी भाष्य केले. बाबासाहेबांनी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि कायदेविषयक क्षेत्रात घडवलेल्या परिवर्तनाची सखोल मांडणी करत भारतीय संविधान आणि लोकशाही व्यवस्थेचा पाया बाबासाहेबांनीच घातला आहे, मात्र त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकतेचा अभाव आहे, असे परखड मत त्यांनी मांडले. दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांच्या चळवळीचा उद्देश आणि आजच्या आंबेडकरी संघटनांची दिशा या विषयावर प्राध्यापक विजय मोहिते यांनी मार्गदर्शन केले. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्था, संघटना आणि चळवळीच्या ऐतिहासिक समीक्षा सादर करत सध्याच्या आंबेडकरी संघटनांची त्यांच्या विचारधारेच्या दिशेने अधिक ठोस काम करण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ही व्याख्यानमाला सारनाथ बुद्धविहार विपश्यना व बालसंस्कार केंद्र, खारीगाव, कळवा येथे उत्साहात पार पडली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अर्जुन काटे, वैभव खांबे, संतोष येवले, गणेश सोनवणे, मिहीर रणशूर, जितेंद्र गौतम, अरविंद कांबळे, आकाश कांबळे, तुषार कांबळे, सतीश जाधव, अनिल जाधव आणि संतोष खांबे यांनी विशेष मेहनत घेतली. या व्याख्यानमालेच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तनाचा विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. महाराष्ट्रभर अशा व्याख्यानमाला आयोजित करण्याची आवश्यकता असल्याचे विचारवंतांनी अधोरेखित केले.